गेल्या अनेक वर्षापासून नागरिकांच्या तक्रारी आणि प्रशासकीय ढिसाळपणामुळे बदनाम झालेल्या बीड नगरपालिकेत आता शिस्त आणि पारदर्शकता आणण्याचे प्रयत्न मुख्याधिकारी शैलेश पळसे यांनी सुरू केले आहेत. काय बदल झाले आहेत आपल्या नगरपालिकेत, काय आहे कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याचे कर्मचाऱ्यांना आदेश, पुढच्या 2 मिनिटात आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ अखेरपर्यंत पहा. नमस्कार, मी अमजद खान, अभिमान लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीड नगरपालिकेच्या गलथान कारभाराला कर्तव्यदक्ष मुख्याधिकाऱ्याने चांगला चाप लावला आहे. घरी बसून कामकाज करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत ओळखपत्रासह कार्यालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यामुळे नागरिकांना होणारी असुविधा थांबली असून कार्यालयीन कामकाजाला गती मिळाली आहे. नव्या मुख्याधिकाऱ्याने अनेक महत्त्वपूर्ण बदल घडवून आणले आहेत. पेन्शनधारकांसाठी बुधवारी विशेष तक्रार निवारणाची सुव्यवस्था करण्यात आली आहे. तसेच जन्ममृत्यू विभागात सुधारणा करून महिला आणि अपंग व्यक्तींसाठी स्वतंत्र खिडकी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या बदलामुळे गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या अस्वच्छ आणि गैरव्यवस्थित कारभाराला स्वच्छतेची जोड मिळाली आहे. मात्र नागरिकांनीही स्वच्छता आणि शिस्त पाळणे आवश्यक आहे. नगरपालिकेच्या परिसरात गुटखा, तंबाखू खाऊन थुंकण्यास मनाई करण्यात आली आहे. यासाठी CCTV footage तपासून कारवाई करण्याचे आदेश स्वच्छता निरीक्षकांना देण्यात आले आहेत. मुख्य अधिकाऱ्याच्या या कठोर पावलामुळे बीड नगरपालिकेच्या कारभारात पारदर्शकता आणि कार्यक्षमता वाढली असून नागरिकांनीही सहकार्य करावे असे आवाहन मुख्याधिकारी शैलेश पळसे यांनी केले आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.